नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, चांगले नेटवर्क आणि स्वस्तातला रिचार्ज प्लॅन शोधणारे ग्राहक जिओचा पर्याय निवडतात, कारण जिओ दरवेळेस ग्राहकांच्या गरजेनुसार नवनवीन रिचार्ज प्लॅन आणत असतो. त्यामुळे जिओकडे जास्तीत जास्त ग्राहक आणि जास्तीत जास्त प्लॅन पर्याय दोन्ही आहेत. सध्या देशभरात शेहेचाळीस कोटींहून अधिक लोक त्यांच्या फोनमध्ये जिओचं सिम वापरतात. जिओ ग्राहकांसाठी आणखी एक आनंदाची बातमी घेऊन आला आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठा ग्राहक वर्ग असलेला जिओ आपल्या नागरिकांच्या, आपल्या ग्राहकांच्या गरजांची चांगली काळजी घेतो. जर तुम्ही देखील जिओ सिम वापरत असाल तर अशा प्लॅनबद्दल जाणून घ्या ज्यामध्ये हजार रुपयांपेक्षा कमी किमतीत तुम्ही अकरा महिने अनलिमिटेड कॉलिंग करू शकता. रिलायन्स जिओकडे त्यांच्या कोट्यवधी ग्राहकांसाठी अनेक प्रकारचे स्वस्त आणि परवडणारे प्लॅन आहेत. जिओने वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपत्कालीन आणि दीर्घकालीन प्लॅन आणलेले आहेत. अलीकडच्या काळात मोबाईल युजर्समध्ये जास्त व्हॅलिडिटीची मा-, प्रचंड मागणी वाढली होती. युजर्सच्या गरजा लक्षात घेऊन जिओने जास्त व्हॅलिडिटी असलेल्या योजनांची संख्या वाढवली आहे. जिओकडे एक असा प्लॅन देखील आहे जो ग्राहकांना अकरा महिन्यांसाठी रिचार्जच्या कटकटीतून मुक्त करतो. जिओच्या या प्लॅनमुळे एअरटेलचे टेन्शन वाढले आहे. रिलायन्स जिओच्या प्लॅनमध्ये फक्त ऐंशी रुपयांच्या मासिक किमतीमध्ये अकरा महिन्यांची व्हॅलिडिटी मिळत आहे. या प्रीपेड रिचार्ज प्लॅनची किंमत आठशे पंच्याण्णव रुपये आहे. या प्लॅनमध्ये कंपनी युजर्सना एकूण तीनशे छत्तीस दिवसांची व्हॅलिडिटी देते. या प्लॅनमध्ये तुम्ही संपूर्ण अकरा महिन्यांसाठी कोणत्याही नेटवर्कवर अनलिमिटेड कॉल करू शकता. यानंतर तुम्हाला वारंवार रिचार्ज करावे लागणार नाही. जिओ आपल्या ग्राहकांना दरमहा पन्नास मोफत एस एम एस देखील आणि अनलिमिटेड मोफत कॉलिंगची सुविधा देते. तुम्ही हे सर्व नेटवर्कसाठी याचा वापर करू शकता. आता जिओच्या या स्वस्त प्लॅनमध्ये मिळणाऱ्या डेटा बेनिफिट्सबद्दल जाणून घेऊया. जर तुम्हाला कमी इंटरनेट डेटाची आवश्यकता असेल तर हा प्लॅन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये जिओ दरमहा दोन जी बी पर्यंत हाय स्पीड डेटा मिळतो. तुम्ही तीनशे छत्तीस दिवसांमध्ये एकूण चोवीस जी बी डेटा वापरू शकता. जिओची ही खास ऑफर जाणून घेतल्यानंतर हा प्लॅन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला थोडी वाट पाहावी लागणार आहे, कारण हा प्लॅन सर्व युजर्ससाठी नसणार आहे. जिओने हा प्लॅन त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये जिओ फोन आणि जिओ भारत फोन युजर्ससाठी लॉन्च केला आहे. जर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर तुम्ही हा प्लॅन घेऊ शकणार नाही. जर तुम्हाला महागड्या रिचार्ज प्लॅनचा खर्च टाळायचा असेल तर तुम्ही कॉलिंगसाठी जिओ फोन खरेदी करू शकता आणि या आठशे पंच्याण्णव रुपयांच्या प्लॅनचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.